सर्वच पक्षांनी कार्यकर्त्यांना देऊ केलेल्या काळ्या लाल पैशातली काही रक्कम रेड लाईट एरियातही वाहू लागली आहे. 2009, 2014, 2019 पेक्षाही यंदाचा म्हणजे 2024चा फ्लो मोठा आहे. स्किन करन्सी मात्र खाली आणली गेली आहे. दलाल आणि अंटींची मात्र ऐश आहे. मागच्या निवडणुकीप्रमाणे यंदाही मतदार यादीत वेश्यांची नावे नसल्यास जमाय. सर्वांची नावे असती तर त्या साऱ्या मतदानाला गेल्या नसत्या. निवडणुकीस उभ्या असलेल्या हरेक उमेदवारांची कित्येक माणसं यांना ओरपूनच कामाला लागलेली असतात. सण उत्सवांप्रमाणेच निवडणूक हा घेट्टो सेक्स वर्करसाठी सुगीचा मोसम ठरतो. बल्क क्वालिटीत बायका मौजूद असलेल्या ठिकाणी याचे इफेक्ट उमेदवारी अर्ज दाखल झालेल्या दिवसापासून दिसतात. खरे तर शेकडो वर्षापासून हायवे सेक्स वर्किंगचे जनकत्व आपल्या देशातील मध्य प्रदेशला जात असलं तरी 2005 सालापासून आपल्याकडे हायवे सेक्स अधिक वेगाने आणि जोमाने फैलावलंय हे वास्तव आहे. हायवे सेक्स म्हणजे मोठाल्या हायवेवर सहज उपलब्ध होणाऱ्या सेक्स वर्कर्स. याचा सर्वात जास्त लाभ ट्रक ड्रायव्हर्स घेतात. त्या खालोखाल मालवाहू चारचाकी वाहनधारक आणि शेवटी प्रवासी वाहने असा क्रम येतो. खोली भाडे हुलकवल्यामुळे आणि पोलिसांची चिरमिरी चुकल्यामुळे हा सौदा खूप स्वस्तात होतो. एका गाडीत जायचे आणि विरोधी दिशेने परतणाऱ्या वाहनातून मूळ जागी परतायचे असा साधा हिशोब असतो. या उलट कुंठणखाण्यावर, अड्ड्यांवर, ब्रोथेल्स या दिवसात धाडी पडत नाहीत. उलट हप्ता वाढवून घेण्यासाठी ही नामी संधी ठरते. महाराष्ट्र, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बंगाल इथं बायका मुलींना मोठ्या प्रमाणात रिप्लेस केलं जातं, कारण इथं सामूहिक सेक्स वर्किंगची ठिकाणे मोठ्या प्रमाणात आहेत. फ्रेश माल पुरवला जातो असं सांगून वास्तवात इकडचा गाळ तिकडे आणि तिकडचा इकडे असा प्रकार असतो. मनुष्यबळाची काडी किंमत असलेल्या झारखंड, उत्तराखंड, बिहार, आसाम, ओरिसा, हिमाचल प्रदेश इथून मुलींची देवाणघेवाण होते. बांगलादेशी घुसखोर कुणालाही नको असतात, पण कवडीमोल किमतीत मिळालेल्या तिथल्या टंच मुलींचा अपरिपक्व देह सर्वांना खुणावत असतो. त्यावर देश मौन धरून राहत असतो. या मुलींची मोठी आवक निवडणूक पूर्वक 4-1 महिन्यापासूनच झालेली असते. दक्षिणेकडील राज्यात 2 दशकांपासून निवडणूक काळात सक्रिय असणाऱ्या सप्लाय चेन्स खेड्यातून सुरू झाल्यात. हा गेम उलटा असला तरी स्वस्त आणि कमी रिस्कच आहे. तिकडेही मोमला जोमात येईलच. तर हा असा स्त्री देहाचा बाजार निवडणुकीच्या हंगामात गरम होत असतो. यंदाही तो जोमात होतोय. दरम्यान आणि अजूनही जर तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.